स्वराज्यामध्ये अन्याय सहन करणं हे सगळ्यात मोठं पाप आहे आणि त्यामुळे नक्कीच ते पाप आम्ही आमच्याकडून तरी घडू देणार नाही. गिरणी कामगार वारस म्हणून आज आम्ही शिवजन्मभूमीतून एक शपथ घेतलेली आहे की आम्ही आमच्या गिरणी कामगाराला असा वाऱ्यावर सोडणार नाही. गिरणी कामगाराला आपला अधिकार आम्ही नक्कीच मिळवून देऊ. जय हिंद. नक्कीच येथील माती आम्ही आज कपाळाला लावून शपथ घेतलेली आहे की जोपर्यंत गिरणी कामगारांना न्याय मिळत नाही, गिरणी कामगारांना आपल्या हक्काचं घर मुंबईत मिळत नाही, तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, हा लढा थांबणार नाही. जर शासकीय
म्हणताय, परंतु गेली 11 वर्ष आपण सत्तेत असून सुद्धा एकही वीट
आपल्याकडून रचली गेलेली नाही, हे दुर्दैव आहे.
ही सत्यता ही स्वीकारली पाहिजे.
नमस्कार, जय शिवराय, जय भीम. आज शिवजन्मभूमी शिवनेरी किल्ल्यावर गिरणी कामगारांचा जो काय एक प्रश्न आहे, गिरणी कामगारांना न्याय मिळावा, महाराजांचे आशीर्वाद घेण्यासाठी म्हणून आम्ही शिवजन्मभूमी शिवनेरी इथे आलो होतो. नक्कीच ज्या पद्धतीनं गिरणी कामगारांचा प्रश्न गेली 43 वर्ष प्रलंबित आहे, गेले 43 वर्ष गिरणी कामगार आपल्या न्याय हक्कासाठी या मातीत जन्माला येऊन सुद्धा फक्त किंवा मुंबई घडवून, ज्यांनी मुंबई उभी केली, मुंबई घडवण्यामागे, मुंबईला आज औद्योगिक शहर म्हटलं जातं, त्यामागे सगळ्यात मोठं कोणाचं योगदान असेल तर त्या गिरणी कामगाराचं. ही मुंबई महाराष्ट्राला मिळवून देण्यामध्ये जर कोणाचं सगळ्यात मोठं योगदान असेल तर त्या गिरणी कामगाराचं. आणि त्या गिरणी कामगाराला मुंबईतून बाहेर काढण्याचं, भूमिपुत्रांना मुंबईतून बाहेर काढण्याचं जे काही षडयंत्र रचलं जातं आणि नक्कीच त्याला कुठेतरी ते थांबलं पाहिजे आणि इथल्या भूमिपुत्रांना, छत्रपतींच्या मावळ्यांना नक्कीच न्याय मिळाला पाहिजे आणि तो न्याय मिळवून देण्यासाठी म्हणून ती एक ताकद, ती एक ऊर्जा आमच्यात निर्माण व्हावी याकरता आज आम्ही छत्रपतींचा आशीर्वाद घेण्यासाठी शिवजन्मभूमी शिवनेरी इथे आलो होतो. नक्कीच येथील माती आम्ही आज कपाळाला लावून शपथ घेतलेली आहे की जोपर्यंत गिरणी कामगारांना न्याय मिळत नाही, गिरणी कामगारांना आपल्या हक्काचं घर मुंबईत मिळत नाही, तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, हा लढा थांबणार नाही. जर शासकीय यंत्रणेला, प्रशासकीय यंत्रणा असेल किंवा खास करून राजकीय यंत्रणेला जर वाटत असेल की गिरणी कामगारांना 43 वर्ष या प्रश्नावर गेले, त्यामुळे गिरणी कामगार संपला किंवा गिरणी कामगारचा हा संघर्ष थांबेल, तर इथून या छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवजन्मभूमीतून आम्ही आज एक गोष्ट मात्र सरकारला सांगू इच्छितो की हा संघर्ष कधीही थांबणार नाही. आम्ही छत्रपतींच्या स्वराज्यामधले मावळे, मराठी भूमीमध्ये जन्मलेले आम्ही मावळे आहेत, त्यामुळे हा संघर्ष कधीही थांबणार नाही. या उलट आता नवीन वारस एकत्रित येतोय, गिरणी कामगार पुन्हा एकत्रित येतोय आणि गिरणी कामगार नक्कीच आपला हक्क, अधिकार मिळवून घेतल्याशिवाय शांत बसणार नाही. कारण स्वराज्यामध्ये
अन्याय सहन करणं हे सगळ्यात मोठं पाप आहे
आणि त्यामुळे नक्कीच ते पाप आम्ही आमच्याकडून तरी घडू देणार नाही. गिरणी कामगारांना मुंबईत घर हे आम्ही मिळवून देणारच. फक्त माझ्या
तमाम गिरणी कामगार बांधवांना आणि नवीन वारसांना एक विनंती आहे
की आपणही नक्कीच सत्यता जाणून घेतली पाहिजे, वास्तविकता समजली पाहिजे आणि या संघर्षात
उतरलं पाहिजे. आपला कुटुंब कबिला सांभाळून
जर सर्वांनी ठरवलं की कुटुंब कबिला सांभाळत बसायचं तर नक्कीच न्याय मिळणार नाही. त्यामुळे त्यातून कुठेतरी
ज्या पद्धतीनं आपल्याला योगदान देता येईल त्या पद्धतीनं बाहेर आलं पाहिजे, या संघर्षात उतरलं पाहिजे. ज्या ज्या पद्धतीनं गिरणी कामगारांसाठी आपल्याला काम करता येईल ते केलं पाहिजे. त्याशिवाय गिरणी कामगारांना न्याय मिळणं कठीण आहे. आणि त्यामुळे माझ्या गिरणी कामगारांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, कुठेतरी राजकीय वादावाद असतील किंवा संघटनात्मक मतभेद विसरून आपण आता फक्त गिरणी कामगार आणि वारस किंवा गिरणी कामगार या एका शब्दावर एकत्र येणं गरजेचं आहे. आणि येणाऱ्या काळात आपला जो का अधिकार आहे तो नक्कीच आपण मिळवला पाहिजे. परंतु सरकारलाही त्यापूर्वी एक गोष्ट सांगायची आहे की ज्या पद्धतीनं गेली 43 वर्ष गिरणी कामगारांना फसवलं गेलं, गिरणी कामगारांना वारंवार आश्वासनं दिली गेलेत, आत्ताचे जे राज्यकर्ते आहेत, माननीय devendrafadnavis साहेब असतील, यांना एक विनंती आहे की आपण फक्त गिरणी कामगारांसाठी आम्हाला हे करायचं आहे, मुंबईच्या बाहेर गेलेला मराठी माणसाला मुंबईकराला आम्हाला मुंबईत आणायचं आहे फक्त म्हणताय, परंतु गेली 11 वर्ष आपण सत्तेत असून सुद्धा एकही वीट
आपल्याकडून रचली गेलेली नाही. हे दुर्दैव आहे.
ही सत्यता ही स्वीकारली पाहिजे. परंतु झालेल्या चुका कुठेतरी स्वीकारून त्याचं प्रायश्चित्त म्हणून गिरणी कामगारांना मुंबईतला अधिकार
आपण दिला गेला पाहिजे. अन्यथा गिरणी कामगार वारस म्हणून आज आम्ही
शिवजन्मभूमीतून एक शपथ घेतलेली आहे की आम्ही आमच्या गिरणी कामगाराला असा वाऱ्यावर सोडणार नाही. गिरणी कामगाराला आपला अधिकार आम्ही नक्कीच मिळवून देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.